या ना पिपरकर या ना. खराटे, अरे खराटे या ना. अरे या इकडे.
मी श्री रामकृष्ण म्हस्के सरांना विनंती करते की त्यांनी मंचावर यावे.
जागतिक अंध दिवसाच्या निमित्ताने सर्व प्रकारच्या दिव्यांगांना, ज्यांना आपलं जीवन हे अंधकारमय होतं, आपल्या जीवनात उपेक्षित अशा प्रकारची वागणूक त्यांना दिली जात होती, परंतु जागतिक स्तरावर वेगवेगळ्या अशा प्रकारच्या एन जी ओ संघटनांनी काम करून अपंगांना अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं प्रतिष्ठेचं जीवन जगण्या जगण्यात यावं, त्यांना चांगल्या प्रकारची वागणूक देण्यात यावी व त्यांना समाजात मानाचं स्थान निर्माण व्हावं यासाठी शैक्षणिक व अपंगांचे पुनर्वसन व्हावं यासाठी अनेक एन जी ओ, अनेक संघटना पुढे आल्या व त्याचाच परिणाम म्हणून आज रोजी आमचे अंध बांधव असू द्या, मूकबधीर असू द्या, अस्थिव्यंग बांधव असू द्या, हे आपल्या जिद्दीच्या भरोशावर, कठोर परिश्रमाच्या भरोशावर आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या भरोशावर त्यांनी उत्तुंग अशा प्रकारची भरारी घेतलेली आहे. आणि त्यांना जीवनात बँकिंगमध्ये असू द्या, जिल्हाधिकारी कार्यालयात असू द्या, नगरपालिकेत असू द्या किंवा शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात असू द्या, ते आपल्या जिद्दीच्या आणि बुद्धिमत्तेच्या भरोशावर नोकरी करत आहेत. मानाचं स्थान त्यांना मिळत आहे, प्रतिष्ठेचं जीवन ते जगत आहेत. इतर दिव्यांग बांधवांनी सुद्धा आपण आपल्या जीवनात अंधकार बाजूला करून प्रकाशाकडे जावं यासाठी काही निवडक अशा प्रकारच्या दिव्यांग, अंध, कर्णबधीर आणि अस्थिव्यंग विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करण्याचा, त्यांना सन्मान करण्याचा व त्यांच्यापासून इतरांनी प्रेरणा घ्यावी यासाठी सत्कार आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम आमच्या बुलढाण्याचे आमचे सगळे विद्यार्थी जे वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या नोकरीवर आहेत, काम करत आहे आणि प्रतिष्ठेचं आणि मानाचं जीवन जगत आहेत, अशा प्रकारचे कर्णबधीर विद्यार्थी किशोर समाधान पानझडे नगरपालिका या ठिकाणी कॉम्प्युटरवर काम करत आहेत. करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन माननीय धर्मवीर आमदार संजय भाऊ गायकवाड यांच्या हस्ते सत्कार स्वीकारावा. मनोज विश्वनाथ इंगळे, मनोज विश्वनाथ इंगळे, आनंद बाबुराव शेळके, तुकाराम जाधव, समीर जाधव, जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत. हो, संदेश संतोषराव जाधव, सुजित रामकृष्ण जाधव, हा आहे. सुजित रामकृष्ण जाधव. फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आपण यांचा सत्कार घेतलेला आहे. विद्यार्थी बुलढाण्यातील की ज्यांना आपण पन्नास लोकांना स्वयंरोजगार दिला, अजून दीडशे बाकी आहेत. ओरिजिनल. यानंतर आमचे अंध विद्यार्थी, अंध बांधव की जे वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला कार्यरत आहेत, मुकेश भाऊराव वानखेडे, विनोद मारुतराव कुटे, संजय पुंजाजी रिंडे, रामेश्वर बावस्कर औतकर क्लर्क आहे, खामगावच्या बँकेला क्लर्क आहे. ज्ञानेश्वर उत्तम ओराडे हे आमच्या अंधशाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत व त्यांनी त्यांचं स्वतः परंतु आजूबाजूच्या दहा विद्यार्थ्यांना त्यांनी नोकरी लावायचं आश्वासन दिलेलं आहे. ज्ञानेश्वर उत्तम ओराडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, अंध विद्यालय बुलढाणा. एक आमच्याच विद्यालयाची विद्यार्थिनी आहे अश्विनी शेजूळ, परंतु ती काही तब्येतीच्या कारणामुळे या ठिकाणी येऊ शकले नाही. ती सुद्धा I D I बँकेत असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. मला मूकबधिरांच्या बाबतीत फक्त एक विसरलं, सुजाता कडबा मोरे, सुजाता कडबा मोरे आवतकर ना, Gajanan Autkar, New India Insurance Company Malkapur. Shivanand Bawaskar Central Bank Buldhana या ठिकाणी कार्यरत आहे. बुलढाणा या ठिकाणी कार्यरत आहे बावस्कर. सुरेश रामभाऊ जगताप जगताप अस्थिभंग विद्यार्थी आमचा नोकरीला आहे. अस्थिभंग.
हिरामन नायकडा, अरे हिरामन नायकडा कम अरे हिरामन नायकडा हा आमच्या शाळेतला विद्यार्थी आहे. बारावी झाला आणि अतिशय हुशार अशा प्रकारचा विद्यार्थी आहे. राजू हिवाळे
अतिशय हुशार होता. मी जवळपास तीन कॅम्प घेतले होते आणि सगळं साहित्य वाटलं होतं. म्हणजे रोडने चाळीसच्या स्पीडनं धावते. नाही, सैनिकीमध्ये वेगळा आहे. आपल्या ऑफिसवर दोन वेळेस त्यांना सैनिक.
सगळ्या प्रकारचं ऑडिट करण्याचं काम करतोय, स्वतःच्या पायावर उभा आहे आणि मान प्रतिष्ठा. श्री गजानन इंगे, सुप्रिटेंडंट, कृषी विभाग. अक्षय जाधव आला का? अक्षय जाधव. मग सदाशिव आडवे, अंध, अस्थिभंग आणि मूकबधीर विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला आहे. ते वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभे आहेत आणि अतिशय चांगल्या अशा प्रकारच्या दर्जेदार अशा ठिकाणी ते नोकरी करत आहेत. त्यांचीच प्रेरणा घेऊन इतरांनी सुद्धा अशा प्रकारचे आपलं आयुष्य, आपलं जीवन आनंदमय करावं यासाठी त्यांना हा प्रातिनिधिक स्वरूपाचा आपण सत्कार केलेला आहे.